इयत्ता पहिली मराठी. सांगा पाहू काय काय असेल बरे यांच्या आत. पान नंबर 42. नमस्कार मुलांनो, या पानावर काही चित्रे आहेत. मी तुम्हाला एक एक चित्र दाखवतो. ते चित्र कशाचं आहे हे प्रथम ओळखायचं. त्यानंतर त्या चित्रातील जी वस्तू आहे त्या वस्तूमध्ये काय काय असेल हे तुम्ही विचार करून, कल्पना करून सांगायचं बरं का. तुम्ही जे सांगाल ते उत्तर बरोबरच असणार आहे. तर आता आपण पहिली वस्तू बघूया. ही वस्तू म्हणजेच हे चित्र कशाचं आहे? बरोबर, हे गिफ्ट असलेल्या वस्तूचं चित्र आहे. हे गिफ्ट बॉक्स आहे. या गिफ्ट बॉक्समध्ये काय काय असेल बर, सांगा बर. बरोबर, घड्याळ. आणखी अंगठी, बरोबर. आणखीन बाहुली, बरोबर. अशा प्रकारे या वस्तूमध्ये काय काय आहे हे तुम्ही कल्पना करून सांगू शकता. यानंतर पुढील वस्तू बघूया. बघा बर, या वस्तूचे नाव काय आहे? बरोबर, हा आहे डबा. आपल्या घरात असतो की नाही? हां, आता या डब्यामध्ये काय काय असेल बर, सांगा बर. बरोबर, साखर. आणखीन? बरोबर, डाळ. यानंतर आपण पुढील चित्र, पुढील वस्तू बघूया. हे काय आहे सांगा बर. बरोबर, पिशवी. आता मुलांनो, तुम्ही मला सांगायचं बरं का, या पिशवीमध्ये काय काय असेल बर? बरोबर, भाजी असेल. आणखी काय असेल? बरोबर. आपण भाजीसाठीच फक्त पिशवीचा उपयोग करतो का रे? नाही ना? मग सांगा बर, आणखी काय काय असेल? बरोबर, आपल्या घरातील वस्तूसुद्धा आपण पिशवीत नेत असतो. ठीक आहे. यानंतर पुढील वस्तू बघूया.
या चित्रामध्ये कोणती वस्तू आहे रे? बरोबर, बॅग. आपल्या शाळेची बॅग आहे की नाही? आता ह्या शाळेच्या बॅगमध्ये काय काय असेल रे, सांगा बरं थोडंसं. बरोबर, पुस्तक. आणखीन वही, बरोबर. आणखीन बरोबर, पेन्सिल, पेन अशा वस्तू असतात की नाही? तर तुम्हाला वस्तू दाखवल्यानंतर त्या वस्तूमध्ये किंवा त्या वस्तूच्या आतमध्ये काय काय असेल हे तुम्ही बरोबर ओळखलं. आता आपण त्या पानावरील पुढील भाग बघूया. चित्र बघ चव सांग. मुलांनो, तुम्ही हे चित्र ओळखायचं आणि त्याची चव कशी आहे हे तुम्ही मला सांगायचं बरं का. हे चित्र कशाचं आहे? बरोबर, गुळाचं चित्र आहे. तुम्हाला गुळ आवडतो की नाही खायला? हां, हा गुळ चवीला कसा लागतो रे? बरोबर, गुळ गोड असतो. यानंतर पुढील चित्र बघा. हे चित्र कशाचं आहे? बरोबर, हे चित्र कैरीचं आहे. कैरी तुम्ही खाल्ली असेल. कैरीची चव कशी असते रे? बरोबर, कैरी आंबट असते. यानंतर पुढील चित्र बघा. हे चित्र कशाचे आहे? बरोबर, हे मिठाचे चित्र आहे. तुमची आई भाजीमध्ये टाकते की नाही मीठ? तर हे मीठ चवीला कसं असतं रे? बरोबर, मीठ खारट असतं. यानंतर पुढील चित्र बघा. हे चित्र कशाचे आहे? बरोबर, हे चित्र कारल्याचे आहे. आई कारल्याची भाजी करते की नाही? तर हे कारलं चवीला कसं असतं? बरोबर, कारलं कडू असतं. मुलांनो, तुम्हाला काही खायच्या वस्तू दाखवल्या तर त्याची चव कशी असते हे तुम्ही बरोबर ओळखलात. तर आपल्या घरामध्ये आणखी अशा कोणकोणत्या वस्तू आहेत जे आपण खात असतो, तर त्या वस्तूंची चव बघायची आणि तुम्ही तुमच्या आईला बाबांना सांगायचं बरं का. आणि उद्या वर्गात आल्यानंतर तुम्ही घरातील कोणकोणत्या पदार्थांची चव बघितलात आणि आई-बाबांना सांगितलात ते मला उद्या सांगायचं बरं का.
कसा वाटला व्हिडिओ मुलांनो? आवडला ना? मग ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्यासारखेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.